शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज सोमवार. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी व बाळूमामा चरणी प्रार्थना करतो. पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं राव रात्रभर पाऊस पडतोय, रात्रभर भयंकर पाऊस पडतोय बघा, रात्रभर. आत्ता उघडलं बघा कुठं 5, 5:30 वाजता आत्ता जरा पाऊस उघडला म्हणून म्हटलं चला म्हटलं आता जरा माळाला मस्त मध्ये आता जरा हिरवगार निसर्ग दाखवायचा बी जरा म्हणलं एखादा व्हिडिओ व्हिडिओ टाकून जनावरांनी व्हायचं. आज हाय हाय मोकळा, जनावरांनी व्हायचं गवात आणायचं म्हणलं. हाय जाहिरात बी हाय दुपारी जरा मोबाईलची जाहिरात एक जणाची जायचं 11, 11:30 वाजता जायचं. तर म्हणलं एक जनावरांनी गवताचं वजं आणायचं म्हणलं, हिरवागार निसर्ग माळाला जरा दाखवायचा म्हणलं. मित्रांनो, आज व्हिडिओ काढायचं कारण तुम्हाला सांगतो. काल जरा बाजारात एक जण जरा मला खवळला, जरा कावला, जरा जरा म्हटला काय तर जरा सांगतो तुम्हाला ती. मामा जय बाळू म्हणता तुम्ही कुठल्या समाजाचा? मला जरा गड्याचा राग झाला हो. त्यानं तसं म्हणाय नको होतं. जय बाळूमामा एक म्हणता तुम्ही कुठल्या समाजात, काय करायचं तुम्हाला? काय कुठल्याही समाजाचा असू द्या, काय देव म्हणतोय काय बाबा ह्याच समाजाने ह्याच देवाचं नाव घ्यावं, ह्याच देवा समाजाने माझं नाव घ्यावं, ह्याच समाजात नाही. देव हा सगळ्याचा एक आहे. फक्त तू ह्या समाजाचा, मी त्या समाजाचा, फक्त एवढं करू नका. त्यानं ते काल मला तसा म्हणला म्हणून मला जरा गड्याचा जरा राग झाला. काय मग म्हणतोय काय देव बाबा तूच आला तर तू तू ह्या समाजाचा, तुला देवा माझ्या देवाचा तुला दर्शन देणार आहे बाबा, त्या समाजात आला तर मी दर्शन देत नाही. देव हा प्रत्येकाला दर्शन देतो, प्रत्येकाला आवड असते, प्रत्येकाच्या ज्या त्याच्या ज्या आवडीनिवडीवर प्रत्येकाचं हे राहत असतं. फक्त जाती भेदभाव फक्त एवढं करू नये माणसानं, एवढं मला कळतंय बघा. कशाबद्दल मानुष्य जन्मही देवानं सगळ्याला सारखा दिला आहे. हात सगळ्याला एकूण नाक, तोंड, डोळं, हात, पाय सगळं एकसारखं, सगळ्याला सारखंच दिले. फक्त जाती भेदभाव हे आपण केला आहे, या आपल्या माणसा आपल्या माह्यात ह्या ह्या म्हणून आपण केले. फक्त ती एवढं करू नका, सगळ्या जरा सगळं सारखं धरा. माणूस जन्म हे किती हो आलं देवाच्या मनात तिथं कुणाचा चालना. चला काय तुझी इस्टेट आणि जागीदार आणि कोण कोणाचा समज काय राहत नसतंय मागं. हाय जो जन्मात आले हाय सुखात वर खायचं अर्ध बाकरी दोन घास खाय निवांत राहायचं. काय आलं देवाच्या मनात तिथं कुणाचं चाललं ना का तुलाही मोठा आहे म्हणून काय तुला बाबा अजून 4 महिने 6 महिने काय राहा म्हणतोय काय, अजून एक दोन पिढ्या तू जग म्हणतोय काय? नाही म्हणत देव. सगळ्याला आलं काय घेऊन जातोय. हाय तर हसत खेळत मजेत राहायचं. फक्त जाते भेदभाव करू नये बघा, एवढं मला कळतं. ती गडी मला काल तसा बोलला जरा गड्या जरा मला हे झाला म्हणून म्हटलं आता तुम्हाला सांगायचं म्हणून मी आता सांगतोय बघा जरा. असं तुम्ही कोणीच कोणीच कोणाला काय म्हणू नका. जातीविषयी तर कोणी नाव काढू नका कोणाला बघा, भले ते कोणाचाही असू द्या, एवढं मला कळतं.
ह्याच बाबा समाजानं नाव ह्या देवाचं घ्यावं, त्या समाजानं ते देवाचं नाव घ्यावं, असं काय कुणी काय करू नका. प्रत्येकाला देवाचं ही देव ही प्रत्येकाला आहे, सगळ्याला सारखं. आता पांडुरंगाला कुठनं लोक येते ते भगवंतापाशी, कुठनं कसं येते करते, कुठल्या कुठल्या समाज येते आहे का, त्यात जाती भेद सगळी सारखी असते ती आहे का. आपल्या मामाला बाळू मामाला किती लोक जाते ती, कुठल्या कुठल्या समाज आहे, मायाक्काला चिंचणीला कुठनं कुठं जाते प्रत्येक देवाला. आता आपल्या साईबाबाला किती ज्याच्या त्याच्या आवडीवर राहतं. तसं फक्त कोणी कुणाचा समाजाविषयी फक्त कोणी कुणाला काय करू नये बघा, एवढं मला कळतं. ह्याविषयी तुम्हाला काय वाटतंय फक्त मला आता ह्या गोष्टी नामदेव चुकीचा बोलला का खरं बोलला एवढं कना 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 कमेंटमध्ये तेवढं मला सांगा. आणि आता एकदा बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणा. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही तेवढं सांगा. आमच्याकडे हो का कसा हिरवागार निसर्ग फुला लय भारी वाटायला लागले बघा आता इकडंच मस्तच वाटतं कसा हिरवागार निसर्ग फुलला आमच्याकडे. चालतंय, टाकू पुढला व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, फक्त विसरायचं नाही. मस्त आता दिवस चंद्र दिवस तर उगवला बघा, मस्त वाटायला लागला बघा. जय बाळू मामा.